नुकतंच सर आणि मॅडम दोन्ही आपल्या आत्ताच्या शिफ्टमधून नुकतंच एक्झाम देऊन आलेले आहेत. त्यांना विचारू द्या त्यांचा अनुभव कसा होता. सर बोला.
आत्ताचे जे शिफ्ट झाले त्याला जे अंकगणित होतं ते अतिशय सोपं होतं, म्हणजे फक्त सिम्प्लिफिकेशन करायचं होतं.
बर, सोपं होतं, सिम्प्लिफिकेशन, ओके.
दोन्ही बाजूच्या ज्या फक्त गणिती क्रिया होत्या, बेरीज वजाबाकी भागाकार गुणाकार, याच्यापेक्षा जास्त काय नव्हतं, सोपे प्रश्न होते.
हां हां, म्हणजे सोपे प्रश्न होते थोडे. आणि बुद्धिमत्तेचे?
त्यानंतर बुद्धिमत्तेचे त्या ज्या काही आकृत्या होत्या त्याच्यात थोडंसं विचार करण्याची गरज होती, पण त्यासाठी लागणारा वेळ जास्त होता.
बर, वेळेत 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 होत होत्या
पंचवीस ते तीस आकृत्या होत्या आणि सिटिंग अरेंजमेंट आणि पझल त्याच्यावरती भरपूर प्रश्न विचारले.
पंचवीस ते तीस आकृती, म्हणजे आकृत्यांवरती नेहमीप्रमाणे. अरे वा. बाकीचे मराठी मानसशास्त्र
मराठी आणि मानसशास्त्र खूप सोपं,
मराठी एकदम सोपं होतं, मराठीचं व्याकरण पण सोपं होतं, त्याच्यामध्ये इतर काय असं व्याकरण विचारलेलं नव्हतं, तत्पुरुष समास वगैरे असं काय विचारलेलं नव्हतं, फक्त सिम्प्लिफिकेशन जेवढं होतं, भूतकाळ वळका वर्तमान
असलं काय नाही, फक्त सेम.
समानार्थी आणि विरुद्धार्थी बस, याच्या
काळ.
अरे बघा, पा पाहिलं तर मागे ज्या दोन दिवसाच्या शिफ्ट झाल्या अगदी त्याच पद्धतीने फॉर्मॅट आहे, अजूनही काही बदल असा बऱ्यापैकी दिसत नाही.
व्यतिरिक्त काहीच नाही.
त्यानंतर ते पत्ता एक विचारला होता, ते पत्त्याच मॅच करण्यासाठी, पण त्याच्यावरचे जे क्वेश्चन होतात ते प्रत्येक वेळेस वेगवेगळं विचारलं होतं.
हां हां, मॅच करण्याचा मागेही त्याच्यावर आधारित प्रश्न होते. हां हां
म्हणजे समजा पहिल्याच्या बरोबर सारखा पत्ता कोणता आहे ते एक ओळखायचं होतं, नंतर पहिल्याच्या सारखे किती पत्ते आहेत ते एक ओळखायचं होतं.
हां हां,
म्हणजे समजा एकच जर आपण घेऊन चाललो तर ते चुकत होतं,
अगदी बरोबर, चुकत होतं, अगदी बरोबर. आणि ते सहजासहजी सुटण्यासारखे.
सहजासहजी सुटण्यासारखं होतं.
टाइम मॅनेजमेंट करता आला?
टाईम मॅनेजमेंटला आता आपल्याला काही गोष्टी समजा ज्या वेळ खावी त्या सोडून द्यावं लागल्या होत्या.
अगदी बरोबर. मला हे सरांचा मुद्दा पटलेला आहे.
हां,
जर आपल्याला तिथं फील होतंय की आपल्याला हा प्रश्न सुटत नाहीये किंवा आपला वेळ खूप जाईल, तो स्किप करून पुढच्या प्रश्नावरती गेलं तर स्वाभाविक आहे ते योग्य प्रकारे सोडवता येतील आणि तुमच्या स्कोअरवरही त्याचा परिणाम.
समजा आपण जर एखादं ते पझल जर घेतलं होतं, वर्तुळाकार टेबल घेतला किंवा त्या ह्याच्यासाठी आपण पाच मिनिटं वेळ घेतला आणि ते पाच मिनिटात आपल्याला ते पझल जर मॅच नाही झालं तर ते आपले पाच मिनिटं जातात, त्याच्यापेक्षा आणखी आपण पाच सोपे प्रश्न सोडू शकतो
हां हां, अरे वा, हां, अगदी बरोबर, शंभर टक्के. म्हणजे सरांचं मत आहे की जर तुम्ही तिथं वेळ घेतला आणि यदा कदाचित जर तुम्हाला तिथं ते योग्य उत्तर नाही देता आलं तर त्याचा इफेक्ट तुम्हाला पुढच्या प्रश्नांवरती येईल.
इतर प्रश्नावरती होईल.
एकतर त्याला वेळ पुरणार नाही किंवा मुळात ते प्रश्न तुमच्या समोर येणार नाही.
पण हंड्रेड जे क्वेश्चन्स आहे ना त्याच्या पुढचे सगळे इझी आहे, हे सगळ्यात महत्वाचा पॉईंट, का की हंड्रेड पर्यंत आपण जाऊ तर एक तास होऊन जातो.
हां, इझी आहेत. हे पण एक हां सगळ्यात महत्वाचं हे की तुम्ही तुम्ही साधारणतः किती प्रश्न कव्हर केले?
आम्ही स दोनशे प्रश्न आम्ही हे केले, म्हणजे पूर्ण सोडवले त्यातले.
म्हणजे वेळ ज्या प्रश्नापासून की बाबा आता हा आपल्याला वेळ खूप कमी राहिला, इथून पुढे आपल्याला आता फास्ट स्पीडली घ्यायचं, कधी कुठून कुठल्या प्रश्नापासून जाणवलं?
हा, आता तसं जर पाहिलं तर ना शंभर सव्वाशे प्रश्न आपले
हा, एकशे तीसच्या
अगदी हां, अगदी.
इझी होतात, की जे आपल्याला दीड पावणे दोन तासापर्यंत होतात, दीड तासापर्यंत होतात, त्यांना वेळ पुरत नाही.
मग नंतरच्या प्रश्नाला अगदीच कमी वेळ.
शेवटच्या अर्ध्या तासामध्ये फक्त पाहायचं, ऑप्शन ते एलिमिनेट करायचे चुकीचे आणि चला पुढे पुढं.
हां हां, म्हणजे मॅडम आणि सरांनी खूप मोलाचा सल्ला दिलेला आहे की सुरुवातीपासूनच जेवढा तुम्ही वेळ कव्हर करत असाल टाइम, शेवटी नक्कीच त्या वेळेचा सदुपयोग होणार आहे. खूप सुंदर अशी माहिती.
त्यानंतर समजा जर तुमचा वेळ उरलाच, तुम्ही दोनशे अटेम्प्ट केले क्वेश्चन आणि जर वेळ उरला तर तुम्हाला वाटलं नाही एखाद्या क्वेश्चनला आपण अंदाजे उत्तर दिले तर त्याचं उत्तर तुम्ही परफेक्टली परत ते प्रश्नावर जाऊन देऊ शकता.
हां हां हां, हम्म, अरे बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
शेवटचे पाच ते सात मिनिटं राहिले होते त्यावेळेस मी बॅक गेले, त्याच्यामध्ये इंग्लिशचे काही क्वेश्चन्स टिक केलेले होते, त्याच्यामध्ये पण फोकस केला, म्हणजे काही करता येतं.
म्हणजे मॅडमला वेळ शेवटी पुरून त्यांना परत एकदा त्यांना रीचेक करण्यासाठी सुद्धा वेळ मिळालाय.
पाच मिनिटं दिला मी त्याला वेळ.
म्हणजे मॅडमनी खूप खूप म-, अगदी मनापासून पेपर सोडवलाय. सर, सर आणि मॅडम, तुम्हाला Infinity Spardha Pariksha Academy तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला शिक्षक बनण्याचं आणि तुम्हाला मॅडम बनण्याचं स्वप्न स्वप्न पूर्ण व्हावं हीच सदिच्छा आहेत.
मी तुमचे लेक्चर ऐकलेले तर <laughs> क्लासचे.
खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, नक्कीच तुमचं स्वप्न साकार होईल असे. Thank you, thank you ma'am, thank you sir.
धन्यवाद sir.
नुक हां चल, नुकताच एक्झाम सेंटरवरून ताई आलेले आहेत, त्यांच्याही आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. ताई सांगा, तुम्हाला कसा अनुभव आला?
पेपर छान गेला, टायमिंग पुरत नाही आहे आणि सिटिंगचे वगैरे भरपूर होते.
हां, टाइम पुरत नाही, भरपूर सारे प्रश्न होते.
हां, नंतर त्यांनी स्टार्टिंग बुद्धिमत्तेपासून केलेली आहे.
बर,
तर माझा असं सर्वांना सल्ला आहे की तुम्ही नाही का शेवटीकडून करा, म्हणजे सुरुवात.
हां, म्हणजे तुमचा असा अनुभव आहे की जे अवघड अवघड दिसत आहेत ते ते स्किप करा प्रश्न.
हां, की त्यांनी खूप हार्ड आहेत ना तेवढे क्वेश्चन त्यांनी लेवल हार्ड स्टार्टिंगला ठेवलेली आहे आणि शेवटी हंड्रेडपर्यंत, म्हणजे हंड्रेडपासून टू हंड्रेडपर्यंत इझी लेवल आहे.
बर बर, म्हणजे हा, म्हणजे ह्याचा अर्थ की सुरुवातीच्या कालखंडामध्ये जेवढे वेळ वाचवता येईल तेवढा पुढे जाऊन उपयोगाला येईल.
हां हां, आपला वेळ ते खाते स्टार्टिंगला शंभर क्वेश्चनपर्यंत.
हा, अगदी बरोबर आहे.
मी अनुभवलं, मला समजले.
प्रश्न कठीण होते की नेहमी प्र
कठीण बिलकुल नव्हते, तेच होते सिम्प्लिफिकेशन, कोडिंग, डिकोडिंग, परत सिटिंग अरेंजमेंट, पझल होते, आकृत्यावर जास्त भर दिला त्यांनी.
अरे वा, हा, मागेही आकृत्यांवरती भर होता.
हां, पण आता खूपच आहेत, आज तर खूपच होत्या आणि त्याच्यामध्ये खूप वेळ गेला.
हा, खूपच होत्या. बर बर.
आणि नंतर मराठीचं एकदम इझी लेवल होतं, वस्तुनिष्ठ काहीच नव्हतं, पूर्ण उपयोजनात्मक होतं.
आणि मराठीचे असेल, इंग्रजी, मानसशास्त्र हे अरे वा, अरे वा, म्हणजे प्रश्न सोपे होते, फक्त ते तुमच्या एक्झाम म्हणजे ते सोडवण्यामध्ये आले.
हां, मी ऑब्झर्वेशन केलं ना त्याच्यामध्ये सांगते की त्यांनी स्टार्टिंग बुद्धिमत्ता ठेवली ऑल क्वेश्चनची आणि शेवटी आपलं ब- मानसशास्त्र आणि म- आपलं इंग्लिश आणि बुद्धी आपली इंग्लिश मराठी अ, हे शेवटी ठेवलं त्यांनी.
हा, शेवटी ठेवलं. म्हणजे तुमचं असं मत आहे का की जर तुम्हाला जर तिथं वेळ जात असेल तर ते प्रश्न स्किप करून पुढच्या येणाऱ्या प्रश्नांपर्यंत पोहोचणं?
हां हां हां, मला पण तसंच म्हणायचंय.
तुमचे प्रश्न अगदी
मी शेवटी गेले ना तर तेव्हा त्याच्यामुळं माझं कव्हर झाला पेपर.
अगदी बरोबर आहे. म्हणजे तुम्ही शेवटपर्यंत सगळे प्रश्न कव्हर केले.
हां, मी स्किप केले ऑल, म्हणजे जसे मी क्वेश्चन वाचायचा स्किप करायचा, क्वेश्चन वाचायचा स्किप करायचा, आणि जेव्हा मी हंड्रेड करायला गेले तेव्हा मला हंड्रेडच्या पुढं कळालं की इझी लेवल आहे पूर्ण.
म्हणजे हा, म्हणजे विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांना हेच सांगणं आहे की प्रश्न जर तुम्हाला कळत असेल, वेळ जात असेल तर ते प्रश्न पुढे तुमच्यासाठी खूप सोपे प्रश्न येणार आहेत की जे तुम्ही तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
आणि आपले हा विद्यार्थ्यांनी हां हां, इझी आहेत, इझी आहेत. हां हां हां,
नक्कीच तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. Infinity Spardha Pariksha Academy तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं ही सदिच्छा. Thank you.
thank you.
नुकत्याच ताई आत्ता शेवटच्या शिफ्टमध्ये त्यांचा एक्झाम झालेला आहे, आपण त्यांना विचारूयात आजचा त्यांना परीक्षेचा अनुभव कसा होता. ताई सांगेल तुम्हाला?
परीक्षा तसं पाहिलं तर सोपीच होती.
सोपी होती.
हो, खूप सोपे क्वेश्चन होते, एवढं पण काही टफ नव्हते कुठे.
मॅथ रिझनिंग संदर्भात सांगता येईल कशा पद्धतीचे प्रश्न होते?
मॅथ रिझनिंगमध्ये पण सोपंच होतं, ब्लड रिलेशन वगैरे सगळं सोपं आले.
सोपं प्रश्न म्हणजे अगोदरचा जसा फॉर्मॅट होता मागे दोन दिवसामध्ये जसा झाला अगदी त्याच फॉर्मॅटमध्ये होता का पेपर?
अं, बऱ्यापैकी त्याच्यामध्येच होत.
बऱ्यापैकी. वेळेसंदर्भात काय सांगता येईल आपल्याला?
वेळेसंदर्भात कसं होतं, थोडंसं जरा स्पीडने केलं तर पेपर अटेम्प्ट होत होतं.
स्पीडने घ्यावं लागतं, अटेम्प्ट होत आहेत. म्हणजे सगळे प्रश्न जर कव्हर करायचा असेल तर स्पीडमध्ये आणि सराव हवा आहे.
थोडं स्पीड पहिल्यापासूनच पकडायला पाहिजे.
बरोबर.
सराव हवा.
अ, मानसशास्त्र असेल, मराठी असेल, इंग्रजी या प्रश्नांचं काठिण्य पातळी कशी होती?
काठीण्य पा काठीण्य पातळी पाहिली तर तशी मीडियम स्वरूपाची होती, सहजासहजी सुटतील असे होते.
म्हणजे सहजासहजी सुटण्यासाठी ते प्रश्न सुरुवातीला होते का शेवटी होते?
अ, शेवटी शेवटी होते बऱ्या.
म्हणजे तुम्हाला जर वेळ प- स- सुरुवातीचे प्रश्न वेगात जर झाले तर ते मिळतील प्रश्न.
पण कसं होतं, सर्व सुरुवातीचे जे क्वेश्चन होते ते थोडे टफ होते आणि नंतर जे होते ते एकदम इझी लेवल.
टफ होते. म्हणजे जो अगोदरचं ज्या जे टॉपिक होते ज्याच्यावर आधारित मॅथ रिझनिंग विचारलं होतं, अगदी तेच टॉपिकवरती पुन्हा विचारलं होतं. समजा आकृती असेल किंवा मग अ,
हो हो, त्याच्या त्याच्यावरतीच विचारलेलं होतं. आणि मॅथ रिझनिंगमध्ये कसं होतं, एक क्वेश्चन विचारला तर त्याच्यावरतीच चार पाच क्वेश्चन विचारलेले होते, तोच फॉर्मॅट अगदी.
हा म्हणजे तोच फॉर्मॅट होता. अगदी बरोबर. चला, ताईंनी खूप मस्त अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. ताई, तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न Infinity Spardha Pariksha Academy यांच्याकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you. आलेल्या एक्झाम सेंटरवर त्यांना विचारूयात त्यांना हा अनुभव कसा होता. ताई, मला सांगताल तुम्ही कसा होता एक्झाम?
खूपच छान होता.
खूपच.
पेपर अ, सोपा दिलेला आहे. <chuckles> हां, कव्हर झाले.
मॅथ रिझनिंगचे प्रश्न कव्हर झाले सगळे?
हो.
सोपे होते?
हो, सोपे.
म्हणजे जर वेळेचं नियोजन केलं तर अगदी ते सगळे कव्हर होतात, व्यवस्थित होत आहे.
हो, एकदम व्यवस्थित होऊ शकतं वेळेचं नियोजन केलं तर.
आणि बाकीचे विषयाचे प्रश्नांचं कशा स्वरूप होतं? बाकी मग मराठी असेल, इंग्रजी असेल, वाक्यप्रचार, समानार्थी, म्हणजे मानसशास्त्र.
अ, सोपे अ, मराठी मराठीमध्ये वाक्यप्रचार असतील किंवा समानार्थी शब्द किंवा शैक्षणिक धोरणावर अवलंबून विद्यार्थी हां, विद्यार्थी आणि शिक्षक यांचा संबंध हां.
हा मानसशा अगदी म्हणजे मागे जशा पद्धतीने फॉर्मॅट होता अगदी त्याच पद्धतीने आपण बऱ्याच लाईव्ह सेशन मधून या प्रश्नांविषयी उहापोह केला होता, अगदी तेच शैक्षणिक धोरणावरती विचारला होता.
हो, त्याच पद्धतीने. हो, शैक्षणिक धोरण असेल कसं असावं किंवा हां, धोरणावर आणि विद्यार्थ्यांचं आणि अ, शिक्षकांचं नातं कसं असावं?
ठीक आहे, कसं असावं म्हणजे त्याच्यावर मानसशास्त्रातले मॅथ रिझनिंगची जशी पहिल्यांदा जसे चॅप्टर ज्याच्यावर आधारित प्रश्न विचार डिफरंट होते, म्हणजे आकृत्यांवरती आधारित प्रश्न होते, बैठक व्यवस्थेवरती होते आणि मॅथ संदर्भात गणितासंदर्भातले प्रश्न अगदी तेच होते का चॅप्टर मधले?
त्या त्याच्यावर पण डिपेंड क्वेशन बरेच होते. हो. नाही, थोडेसे डिफरंट होते थोडेसे. हो, आकृत्यांवर जास्त बेसिस होते. हो. नाही, ते पण अ, डिफरंट होते ह्या थोडासा बदल.
थोडासा बदल केलाय. ताईंचं मत आहे की थोडासा प्रश्नांमध्ये बदल, पण काठिण्य पातळी पूर्वी जशी होती अगदी त्याच सगळे क- प्रश्न कव्हर केलेत.
हो, पूर्वी जशी होती तशी. हो, केले.
म्हणजे जर वेळेचं नियोजन केलं तर सगळे प्रश्न.
केलं तर होऊ शकतं.
हां, म्हणजे ताईंना खूप चांगला असा अनुभव आलेला आहे. ताई, तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न Infinity Spardha Pariksha Academy तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
हो, thank you. <chuckles>
वाटतं की अटेम्प्ट करून घ्यावा असं.
अरे वा, म्हणजे सगळं त्या प्रश्नापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे फक्त.
हां, फक्त एवढं टार्गेट कंप्लीट नाही होते बऱ्याच जणांचं.
साधारणतः कुठल्या किती प्रश्नांपर्यंत तुम्ही अगदी योग्य पद्धतीने पोहोचला होता?
अ, मी अ, तरी वन फोर्टी फाय पर्यंत व्यवस्थित बसले होते.
म्हणजे तुमच्या हां, आणि त्यानंतरचा कमी कालावधी, हां, म्हणजे कालावधी तुम्हाला अपुरा पडला थोडक्यात.
हां, त्यानंतर मग अ, फक्त हे केलेलं. हां, टाईमचाच प्रॉब्लेम.
हां, मग तरी पण तुम्ही बऱ्यापैकी कव्हर केलेत प्रश्न मॅम.
हो, हो. खूप सोपा आहे.
प्रश्न पूर्वी पूर्वी जसे पहिल्या फेजमध्ये म्हणजे थोडक्यात प- का परवा आणि काल यामध्ये जसा फॉर्मॅट होता, जसं आपल्या बऱ्याचशा लाईव्ह सेशनमधून आपण जसं वर्णन केलं तोच फॉर्मॅट, म्हणजे चॅप्टर बदलले का नवीन काय आले का?
खूप जास्त सोपा आहे पेपर. हो, हो. हो, तसंच होतं एकदम. हां, जास्त. चॅप्टर वगैरे काही नवीन असं काहीच नव्हतं.
मॅथ आणि रिझनिंगचे तेच टॉपिक आहेत.
हो, ज्या कमी होते अ, याच्यावर अ, आपलं मानसशास्त्रावर जास्त आहे.
अरे वा, मानसशास्त्रावरती वाढ.
हां आणि आपलं रिझनिंग तर आहेच आणि त्याच्यामध्ये ॲड्रेसचे सगळ्यात जास्त क्वेश्चन्स आहेत.
हां, ॲड्रेसचे ते मॅच करण्याचे होते.
हां, ॲड्रेस मॅचचे सगळ्यात जास्त.
आणि अ, मराठीचे प्रश्नांची कशा स्वरूप होतं?
अ, बस फक्त टीचर आणि अ, स्टुडंटच्या याच्यावरच दिलेले आहेत आणि ते पण जास्त काही मोठे नाहीत, वन वन लाईनमध्येच आहेत.
अरे वा, तेही तेच पद्धती आहे. नवीन काय त्याच्यामध्ये ॲड? हा, म्हणजे लगेच ग- एकच आहे, गरज पडत नाही.
हां, म्हणजे जास्त रीड करायची गरज नाहीये. सिटिंग अरेंजमेंट आहे.
बाकीचे जे आहेत त्याला अरे जास्त वेळ जातोय.
हां, नॉर्थ आणि साऊथचे सिटिंग अरेंजमेंट आणि सर्कल, बस त्यावर क्वेश्चन आहे.
हा. अरे वा, छान. मराठीच्या संदर्भातले
मराठीमध्ये बस हेच, अ, ज- मराठीमध्ये काही नाही, समानार्थी विरुद्धार्थी आणि काही हां वाक्यप्रचार म्हणजे अ, दिलेला आहे, फिलिंग the blanks दिलेला आहे की त्याच्यामध्ये कोणता योग्य शब्द भर भरला जाईल आणि जे अ, अशुद्ध वाक्य आहेत ना ते आपल्याला फक्त क्लिअर करायचे.
वाक्यप्रचार? हा हा सर. हा हा ते सर्व. आणि आणि इंग्रजीच्या स्वरूपातले प्रश्न?
इंग्रजीमध्ये तर काही एवढं खास नाहीये, अ, त्याच्यामध्ये फक्त स्पेल्ट होते अ, हे करायचे, पॅराजंबल नाहीये.
बर, अगदी बरोबर. पॅराजंबल ह्या टाईप नाहीये. अं, काय आपले जी एस म्हणा किंवा पाठ्यपुस्तकावरती आधारित काय प्रश्न दिसले तुम्हाला?
अ, नाही, जी ए जी के चे तर नव्हते, का- कदाचित लास्टला असू शकतात थर्टी फोर्टी मध्ये, पण नाही.
नव्हते. ह्याचा अर्थ आतापर्यंतचा जसा फॉर्मॅट होता अगदी त्याच पद्धतीने.
हा, जी के काही नव्हतं एवढं.
खूप खूप सारं महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही दिली. तुम्हाला Infinity Spardha Pariksha Academy खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं ही शुभेच्छा.
Thank you.
Madam आलेले आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सांगा ताई, तुम्हाला कसं आहे?
पेपर खूप सोपा होता. जे आपण YouTubeला वगैरे जे पाहिले सीरीज त्याच्यावरतीच प्रचंड प्रश्न सगळे विचारले गेले होते.
हा
त्यामुळे ते सोडवायला पण खूप मजा येत होती. पण त्यामध्ये टाईम मॅनेजमेंटकडे लक्ष दिलं गेलं नाही.
हा अगदी बरोबर. म्हणजे म- आपला जसा पहिला मुद्दा होता अगदी त्याच्यावरती time management main issue.
हां, time management is most important.
हा अगदी बरोबर आहे. आणि बाकीचं जर मॅथ रिझनिंग संदर्भामधले प्रश्न कसे सर्व?
हं. मॅथ्सचे पण सोपे होते. इंग्लिशचंही एवढं काही विशेष नव्हतं.
विशेष नव्हतं.
बुद्धिमत्ता, सिटिंग अरेंजमेंट आणि आकृतीबंध हे खूप होते.
आकृतीवरती खूप होते. हो, अगदी बरोबर आहे.
खूप होते आकृतीबंधावरती प्रश्न.
मानसशास्त्राच्या प्रश्नासंदर्भात अगदी अगदी सोपे.
मानसशास्त्राचे प्रश्नही सोपे होते. अगदी सोपे.
फक्त आप- आणि ते सुरुवातीला होते की शेवटी शेवटी होते?
काही प्रॉब्लेम मध्ये-मध्ये होते सर त्याच्या.
म्हणजे आणि एक असा मी एक्सपिरियन्स आला की एकदा मराठीचे सुरू झाले, मानसशास्त्र सुरू झाले की ते सलग सलग प्रश्न मिळत होते.
नाही, नाही असं नव्हतं सर.
आता ह्या स्ट्रीपला तसं न मिक्स होतं.
अ, सगळं मिक्स होतं सर.
बर.
मिक्स होतं सगळं.
आणि काठिण्य पातळी एकदम बऱ्यापैकी होती समजण्यासारखी.
हां, असं म्हणजे क्वेशन्स एवढे हार्ड पण नव्हते. लँग्वेज पण सोपी होती.
वेळ कुठे जातो बराचसा?
अ, वेळ अ, म्हणजे ते अ, टेबलाभोवती वर्तुळाकार बसलेले आहे.
हा, म्हणजे त्या सिटिंग अरेंजमेंट पझल्स मध्ये.
पझल्स वगैरे हे सिटिंग अरेंजमेंट वगैरे याच्यामध्ये जास्त.
हा, जर समजा तो जर व्यवस्थित वेळेत टॅकल केला तर बाकी सर्व प्रश्न वेळेत पूर्ण होत आहेत.
हां, बाकी पझलला वेळ दिला तर इकडे तुम्हाला टायमिंग कमी पडतो.
हा, म्हणजे दोन गोष्टी आहेत. एक तर तुम्ही तो प्रश्न तुम्ही वेळ देऊन सोडवा, जर ते नसेल सोडवायचं तर पुढच्या प्रश्नांवरती जास्त फोकस करा.
फोकस करावा लागतो.
खूप सारी योग्य असे आणि महत्त्वपूर्ण अशी माहिती ताईंनी दिली. Infinity Spardha Pariksha Academy तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमचं मुळात शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं ही शुभेच्छा.
Thank you sir.
okay, Bus.
Thank you.